तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी कढईमध्ये खुसखुशीत नानकटाई कशी करायची ते, आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. बघा तर ही नानकटाई अगदी सहज तुटते आणि ही खूपच खुसखुशीत अशी होते. महत्त्वाची गोष्ट इथे अशी आहे की मी यामध्ये सोडा वापरला नाही, तरी पण ही नानकटाई खूपच खुसखुशीत अशी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यामध्ये इथे आपल्याला लागणार आहे दोन वाटी मैदा. तर प्रमाण तुम्ही हे अचूक घ्या तरच नानकटाई ही खूप छान तयार होते. दोन वाटी मैद्यासाठी इथे मी घेतले आहे एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी वनस्पती तूप. इथे तुम्ही साजूक तूप वापरू शकता. आणि घेतला आहे फूड कलर, तर केशरी फूड कलर इथे मी वापरत आहे, हा ऑप्शनल आहे. तर एका भांड्यामध्ये मी घेत आहे एक वाटी वनस्पती तूप. इथे तुम्ही वनस्पती तुपाऐवजी जर साजूक तूप वापरले तर बेटर राहील. विकच्या साहाय्याने मी हे तूप फोडून घेत आहे. त्याच वाटीने मी एक वाटी पिठी साखर घेत आहे. साखर मी मिक्सरमधून दळून घेतली आहे. तर ही जी साखर आहे ती तुपामध्ये चमच्याने मिक्स करूया. चमच्याने मिक्स केल्यानंतर तूप आपल्याला पिठी साखरमध्ये हाताने चांगले फेटून घ्यायचे आहे, जोपर्यंत हे मिश्रण फ्लफी होत नाही तोपर्यंत. तूप पिठी साखर फेटून घेण्यासाठी मला इथे सहा ते सात मिनिटाचा टाईम लागला आहे. तर बघा अशा प्रकारे आपले मिश्रण फ्लफी व्हायला पाहिजे. जेव्हा असे मिश्रण तयार होईल तेव्हाच आपण ह्यामध्ये दुसरे जिन्नस घालणार आहोत. तर इथे मी वापरते वन बाय फोर चमचा म्हणजेच पाव चमचा फूड कलर. तर इथे मी ऑरेंज फूड कलर वापरला आहे, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता तुम्हाला ह्यामध्ये कलर कमी वाटत असेल, पण आपण ह्यामध्ये जेव्हा मैदा मळू तेव्हा ह्याचा कलर डार्क होतो, त्यामुळे फक्त वन बाय फोर चमचाच ह्यामध्ये फूड कलर घालायचा. तर फूड कलर ह्यामध्ये मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपण घालूया दोन वाटी मैदा. इथे तुम्हाला जर गव्हाचे बिस्किट करायचे असेल तर गव्हाचे पीठ वापरले तरी चालेल मैद्याऐवजी. तर हे पीठ जे आहे ते ह्यामध्ये मळून घेऊया. ह्याप्रमाणे तुम्ही जर प्रमाण घेतले तर नानकटाई खूपच छान तयार होते. तर ह्यामध्ये मला पीठ मळण्यासाठी एकूण चार चमचे पाणी लागले आहे, जास्त पाणी लागत नाही. पीठ हे आपण जसे चपातीचे पीठ मळतो त्याप्रमाणेच मळायचे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारे पीठ मळायचे. तर बघा पीठ मळल्यानंतर इथे तुम्ही कलर पाहू शकता किती डार्क आला आहे ते. आता माझे पीठ मळून झाले आहे. लगेचच मी नानकटाई बनवायला घेते. तर एक इंचाचा गोळा घ्यायचा, हातावर त्याचा गोल गरगरीत गोळा करून हाताने थोडासा प्रेस करायचा. तर आपण याला बिस्किटाचा आकार देणार आहोत म्हणजेच नानकटाई. तर अशा प्रकारे सर्व नानकटाई आपण बनवून घेऊयात.
अजून एक nankhatai बनवून दाखवते. तर इथे मी प्लेनच nankhatai तयार केली आहे. डिझाईनची nankhatai आपण पुढच्या प्लेटमध्ये बघणार आहोत. तर बघा, इथे एक एक करून मी सर्व nankhatai बनवून घेत आहे. मळून घेतलेल्या अर्ध्या गोळ्याच्या मी प्लेन nankhatai बनवून घेतल्या आहे. ह्या nankhatai बेक करण्यासाठी मी एका प्लेटला तेल लावून घेते. तर ह्यामध्ये मी nankhatai ठेवत आहे. आता ह्या नानकटाईवर मी बदाम काप लावत आहे सजावटीसाठी, जे दिसण्यास पण अतिशय छान दिसतात. आणि आपण सर्व nankhatai ह्यामध्ये अंतर सोडून ठेवून घेऊयात, जेणेकरून हे एकमेकांना चिकटणार नाही. प्लेटमध्ये बसतील तेवढ्या मी nankhatai ठेवून घेतल्या आहेत. आता ह्या सर्वांवर मी बदाम काप लावत आहे. आता आपल्याला nankhatai बेक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये एक स्टँड ठेवून पाच मिनिटे कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. ह्यावर मी एक प्लेट ठेवते, जेणेकरून कढई लवकर गरम होईल. तर पाच मिनिटानंतर बघा, ह्या ज्या nankhatai आहे ते मी ह्यामध्ये ठेवून देते आणि करेक्ट बावीस मिनिटांकरता आपण हे बेक करून घेणार आहोत. बेक करताना आपल्या गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम मंद ठेवायची, जेणेकरून हे जळणार नाही. राहिलेल्या गोळ्याच्या मी nankhatai बनवून घेतल्या आहेत. दुसऱ्या प्लेटला मी तेल ग्रीस करते. आता ह्यामध्ये सर्व nankhatai ठेवूया. ह्या नानकटाईला मी डिझाईन करणार आहे, तर चाकूच्या साहाय्याने मी डिझाईन करते. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला आवडेल तशी तुम्ही ह्यावर डिझाईन करू शकता. आणि मी ह्यालाही बदाम काप लावणार आहे. तर एक एक करून मी सर्व नानकटाईला बदाम काप लावून घेते. तर बघा, इथे आपली दुसरी प्लेट पण रेडी आहे बेक करण्यासाठी. तर करेक्ट बावीस मिनिटानंतर पाहूया की आपली nankhatai बेक झाली आहे की नाही. तर बघा किती छान प्रकारे बेक झाली आहे, तुम्ही पाहू शकता.
तर इथे महत्त्वाची गोष्ट अशी की ह्यातून वाफ जाणार नाही अशीच प्लेट कढईवर ठेवायची.
तर ह्या ज्या nankhatai आहे ते मी काढून घेतले आहे आणि दुसरी प्लेट बेक करण्यासाठी ठेवली आहे. तर सेम बावीस मिनिट मंद आचेवर आपल्याला दुसरीही प्लेट बेक करून घ्यायची आहे. तर वाफ जाणार नाही अशीच ह्यावर प्लेट ठेवायची. तर बघा, पहिली प्लेट आपली किती छान प्रकारे nankhatai दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे आपण लगेच काढणार नाही, जेव्हा ह्या nankhatai पूर्ण थंड होतील त्यावेळेस आपण काढून घेणार आहोत. nankhatai बेक होण्यासाठी कमी जास्त टाईम लागू शकतो. तर मला एकूण बावीस मिनिट लागले आहेत. तर दुसरी पण प्लेट बघा, आपली nankhatai किती छान प्रकारे तयार झाली आहेत, आपण पाहू शकता. ही पण प्लेट आपण काढून घेऊया. तर बघा, वाटतीये का ही घरी बनवली आहे ते. पूर्णपणे थंड झाल्यावर पहिल्या प्लेटमधल्या nankhatai काढून घेऊया. तर अगदी ह्या सहजपणे निघतात, फक्त हे थंड झाल्यावरच काढायचे.
एक एक करून सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता एक एक करून सर्व मी ह्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. थंड झाल्यावर अगदी सहजासहजी ह्या निघतात. दुसऱ्या प्लेटमधल्याही मी सर्व काढून घेतल्या आहेत. तर बघा किती छान प्रकारे आपली नानकटाई तयार झाली आहेत. आणि एक तोडून बघूया किती सहजासहजी तुटतीये, तुम्ही पाहू शकता. विशेष म्हणजे आपण ही नानकटाई कढईमध्ये बनवली आहे आणि तेही सोडा न वापरता. तर अशा प्रकारे नानकटाई तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.